थोडीशी स्टोरी. एका खेड्यामध्ये एक छोटं कुटुंब राहत होतं. बघा, ही खरी सत्य घटना आहे. एका खेड्यामध्ये छोटं कुटुंब राहत होतं. आई म्हणजे नवरा बायको दोघे जण. तिची डिलिव्हरी झाली, बायकोची डिलिव्हरी झाली आणि अचानक त्या बाळंतपणातच ती बायको गेली. आता हे प्रसंग मुलगा झाला, बापावर आला. बापानं विचार केला असता तर दुसरंही लग्न केलं असतं. बाप म्हणाला, माझ्यासाठी एक बाळ सोडून तर गेलंय ना माझ्या, म्हणजे माझी बायको माझ्यासाठी काहीतरी तिची खून म्हणून घेऊन ठेवले, तर तिला मला जोपासलं पाहिजे. त्यानं काय केलं, मोलमजुरी, घ घर काम, गडी काम असं करून त्या मुलाला लहानाचं मोठं केलं, शाळेत टाकलं हो. शाळा शिकता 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 पण काय व्हायचं माहिती आहे का, शाळा शाळेत टाकलं पण त्याच्या बापाला काय बोलायचं माहिती आहे का, सगळे लोक एक डोळ्या एक डोळ्या बोलायचं. एक डोळा, कारण एक बापाला एक डोळा नव्हता तरी सुद्धा तो मेहनत करायचा, एक डोळ्या बोलायचं. तर ह्याला राग यायचा. ते म्हणाला, बाबा तुम्ही ना शाळेत वगैरे येऊ नका. पण त्याला बापाला असं वाटायचं, माझा मुलगा जर मोठा शिकून झाला तर मला मग काय काम करायची गरज आहे, असं प्रत्येक बापालाच वाटतं आता सुद्धा. पण आताची मुलं बापाच्या बाजूचे नसतात, हे लक्षात ठेवा. झालं, तो शिकता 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 भरपूर शिकला आणि एक दिवशी गावकऱ्यांनी ठरवलं की त्या बाळ्या बाळ्या की बाब्या त्याचा सत्कार करायचा. पण बाब्यानं आधीच वडिलांना सांगितलं, बाबा माझा सत्कार ना करा करतील ना त्यावेळेला तुम्ही तिथे यायचे नाही हा, कारण का मी आता मोठा झालोय आणि माझा सत्कार म्हणजे कसं तुम्ही येणार, मग तुम्हाला एक डोळ्या म्हणणार, मग ते मला बरोबर वाटणार नाही. आता बापच तो शेवटी बाप म्हणाला, अरे मी तुला लहानाचा एवढा मोठा केला, कष्टानं तुला मी शिकवलं. म्हणाला चालेल, ठीक आहे, मी नाही येणार. त्याचा सत्कार चालू झाला, स्टेज वगैरे बांधला गावकऱ्यांनी, स्टेज बांधला आणि त्याचा सत्कार झाला. पण बापाचं काय राहवलं नाही हो बिचाराला. बिचारा राहवना, तो एकाना असा झाडाच्या पाठीमागं बसला, म्हणजे असा उभा राहून वाकून बघत होता की माझ्या मुलाचा सत्कार काय होत होतो. म्हणजे बापाला अभिमान वाटला ना, माझा मुलगा. आता उदाहरणार्थ आता ही मुलं वाजवतात, बापाला किती अभिमान वाटतो, तसंच ते बापाला अभिमान वाटला. ते पण एका शिक्षकाचं लक्ष गेला आणि म्हणाला, अरे बाळ्या तुझा बाबा आलाय. आता अनाउन्समेंट केल्यानंतर बाबा बाबाचे काय हो, त्या मुलासाठी कष्ट करून कपडे फाटलेले हे ते, तो कसा कसा बिचारा गेला त्या स्टेजवर. पण या बाब्याला राग आला. बाब्या बोलतो, तुम्ही काय कशाला आलात? राग आला आणि तीच बाजू त्यांना घर सोडला, डायरेक्ट अमेरिकेला जाऊन पोचला. शिक्षण झालं होतं, कारण बाप मान येऊ नये हे त्याचं हे हे होतं. अमेरिकेला जाऊन पोचला, त्यानं तिकडे लग्न वगैरे केलं, सगळं घर कुटुंब तिकडे बसवलं. बाप त्याची वाट बघत बसला हो की बाब्याचं मला पत्र तरी येईल, बाब्याचं मला कधीतरी पत्र किंवा पोस्टमनला सारखं सारखं विचारायचा, का हो माझ्या बाब्याचं काय पत्र वगैरे आले की नाही, पत्र वगैरे आले की नाही. बिचारा अक्षरशः रडायचा. आणि शेवट शेवटचा अंतकाळ आला, त्यावेळेला त्याला कळलं की माझा मुलगा काय माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. पण तोही साधारण शिकलेला होता, त्याने चार अक्षरं लिहून ठेवली. म्हणाला, बाब्या मी तुझी वाट बघून बघून दमलो रे, आता माझा अंतकाळ जवळ आला, मी आता निघून चाललो. अरे मला एक डोळ्या का म्हणायचे तुला माहिती आहे का? एक डोळ्या का म्हणायचे? तुला लहान असताना तुला मार लागला आणि तुझा डोळा एक निकामी झाला. डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हणाले की हा डोळा काय कामाचा नाही. मग मी डॉक्टरने विचारलं, मग याच्यावर पर्याय काय? तर पर्याय असा आहे की दुसरा डोळा लावावा लागेल. तेव्हा मी माझा डोळा लावला तुझ्यासाठी रे, आणि तू आजपर्यंत मला पत्र किंवा उत्तर दिलंच नाही. त्या तिथे एक चिठ्ठी लिहिली त्यानं आणि फोटोच्या पाठीमागे ठेवली. आणि बाब्याला काही दिवसांना आपल्या घरची आठवण पडली. वडील तर गेले, गेल्यानंतर त्याला काही दिवसांना आठवण पडली. कार्याला सुद्धा किंवा कुठल्या विधी कार्याला सुद्धा तो आला नाही. कारण का अमेरिकनचा पैसा मोठा ना, आई बाबाला विचारत नाही, अमेरिकन पैसा मोठा, त्याच्यामुळं पैशाला किंमत आहे, बापा आईला काही किंमत नाही. अरे ज्यानं जन्म दिला म्हणून तो आज अमेरिकेला आला, जन्म दिला, आज मला जन्म आईनं दिला म्हणून मी आज गातोय, मला जन्म दिला म्हणून हे वाजवतात आहे, आज हे गातात आहे त्याचे म्हणजे आई आहे ना, आई वडील आहेत आणि सांभाळणारा कोणतरी आहे म्हणून ना. तो काही वर्षांना आला परत, घराला कुलूप बघितलं, कुलूप बघितलं आणि दरवाजा खोलला आणि बघितलं, त्या फोटोजवळ गेला आणि नमस्कार करायला गेला. तेव्हा त्याच्यातून चिठ्ठी पडली. तेव्हा त्याला समजलं की हा डोळा माझा नसून माझ्या वडिलांचा आहे. त्याने चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं होतं की बाबा गेलास तो गेलास, परत काय मला पत्र वगैरे लिहिलंच नाही, पण मला एक डोळा का म्हणत होते की माझा डोळा मी तुला दिला. तेव्हा तो शेवटी अक्षरशः मग तो रडायला लागला. पण रडून फायदा काय, वेळ एकदा गेली की माणसाचं सगळं जातं ना, म्हणून वेळेला महत्व आहे. दुर्लभ मनुष्य जन्म कष्ट.